नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माणूस जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत प्रत्येक कार्यामध्ये विड्याचे पान आणि सुपारीचा वापर केला जातो. देवपूजेच्या वेळी देवापुढे विड्याचे पान व त्याच्यावर सुपारी ठेवण्याचा कुलाचार आहे. लहान बाळाचे बारसे असो, पूजा अर्चा, विवाह प्रसंग किंवा करमणुकीच्या कार्यक्रम प्रसंगी प्रथम पान सुपारी वाटली जाते. तसेच मृत्यूच्या वेळी देखील विड्याच्या पानाचा वापर केला जातो. मात्र आपल्यापैकी कित्येकांना हे विड्याचे पान आणि सुपारी का वापरले जाते असे विचारले तर कोणी ठामपणे सांगू शकणार नाही. म्हणूनच तुमच्यापैकी कित्येकांना पडलेल्या प्रश्नाचे उत्तर आम्ही या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. अनेक जाती धर्माचे लोक आपल्या देशात राहतात. उत्सव, सण हे एकच, मात्र तो सण आणि उत्सव साजरा करण्याची पद्धत आणि त्याला दिली गेलेली नावे वेगवेगळी आहेत. हिंदू संस्कृतीत विड्याच्या पानाचे आणि सुपारीचे महत्त्व आहे. कोणत्याही शुभप्रसंगी विड्याचे पान आणि सुपारीचा उपयोग केला जातो. विड्याची पाने ज्या वेलीवर येतात तिला नागवेल म्हणतात. त्यांना चुना लावून त्यात सुपारी, कात, बडीशेप, खोबरे, विलायची, जायफळ टाकले की पानाचा विडा तयार होतो. तो खाल्ल्यानंतर जीभ व ओठ लाल होतात. शिवाय तो वातहारक, जंतुनाशक, कफनाशक असून मुखदुर्गंधी दूर करतो. विड्याला तांबूल असेही म्हणतात. पोफळी झाडाच्या फळाला सुपारी म्हणतात. पान सुपारीला मांगल्य व समृद्धीचे प्रतीक मानतात. म्हणून कोणत्याही मंगल कार्यात पान सुपारी वाटली जाते. पान सुपारीला पती पत्नीचे प्रतीक समजले जाते. पुरुष विधुर असेल तर तो उजव्या कनवटीला सुपारी ठेवून मंगलकार्य करू शकतो. अशा प्रसंगी सुपारीला ही त्याची प्रतिनिधिक स्वरूपातील पत्नी समजली जाते. साहित्यकारांमध्ये व कलाकारांमध्ये विड्याचा उपयोग आवडीने केला जातो, कारण विडा खाल्ल्यानंतर एकाग्रता वाढते असे समजतात. पान आणि सुपारी या दोन्हींचा एकत्र उल्लेख केला जात असला तरीही पान आणि सुपारी यांचे स्वतंत्र अस्तित्व आहे. चला तर मग प्रथम जाणून घेऊयात विड्याच्या पानाचे महत्त्व. पान खाणं हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. पान खाणं किंवा विडा खाणं हा कौटुंबिक सोपस्कार समजला जातो. जुन्या काळी ओसरीवर बसून पुरुष मंडळी एकत्र पान खायचे. पुरुष मंडळी पान खाऊन संपलं की ते पानाचे ताट माजघरात नेलं जायचं. तेथे स्त्रिया या ताटाची वाट पाहत बसलेल्या असायच्या. पूर्वीच्या काळी पान सुपारी देणं हा सोपस्कार होता. पाहुणे किंवा मित्रमंडळी जमली की पूर्वी त्यांच्या पुढ्यात पानपुडा ठेवला जायचा. पान खाल्ल्यानंतर गप्पांना सुरुवात व्हायची. असा हा पानाचा रंगेल विडा. धार्मिकदृष्ट्या विड्याच्या पानाचा तांबूल हा देवीला आवडणारा पदार्थ मानला जातो. कुलदेवीच्या कुलाचारांमध्ये तांबूल हा आवर्जून ठेवण्यात येतो. बऱ्याच देवीच्या मंदिरांमध्ये तांबूल हा प्रसाद म्हणून देण्यात येतो. अनेक संतांचा आवडीचा पदार्थ म्हणून तांबूल या पदार्थाचा अनेक ग्रंथांमध्ये उच्चार करण्यात आला आहे. पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर देवांच्या आंघोळीसाठी केला जातो आणि पानाने त्यांच्यावर जल अर्पित करण्यात येते. एखाद्या जागेच्या शुद्धीकरणासाठी विड्याच्या पानाचा वापर केला जातो. त्याशिवाय तंत्रसाधनेत देखील पानाचे महत्त्व आहे. देवाला नैवेद्य दाखवताना पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचे टोक येईल असे ठेवून देवास नेहमी नैवेद्य दाखवावा.
कोणाकडेही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. तसेच शुभ मानली जाणारी ही विड्याची पाने मंगळवारी किंवा शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नयेत. हिरवीगार असलेली कोवळी पाने नैवेद्यास ठेवावीत आणि तांबूल म्हणून द्यावीत. महाराष्ट्रीयन लग्नामध्ये नवरा नवरीच्या तोंडात विड्याचे पान देऊन मगच त्यांना मंडपात लग्नासाठी आणले जाते. तर तेलुगू, बिहारी, पंजाबी या सर्व धर्मांमध्ये विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभकार्याला सुरुवात करतात. जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या सगळ्या विधींमध्ये सगळ्यात आधी विड्याचे पान वापरतात. त्याचे कारण म्हणजे पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते. त्यावेळी उरलेले अमृत दानवांच्या हाती लागू नये म्हणून मोहिनीने ते अमृत हत्तीच्या खुटाजवळ ठेवले. त्या अमृतामधून काही दिवसांनी एक वेल उगवली. ही हिरवीगार वेल नागाप्रमाणे वर चढत गेली म्हणून त्याला नागवेल म्हटले गेले. जेवणानंतर या पानाचा विडा करून देव खाऊ लागले. तर देवांसमोर दक्षिणा ठेवताना नागवेलीचे पान सुपारी ठेवण्यात येऊ लागली. तेव्हापासून विड्याच्या पानाचे पूजेसाठी महत्त्व प्राप्त झाले. विड्याच्या पानात छोट्या देठात श्री विष्णूचा वास असतो. पानाच्या मध्यभागी श्री सरस्वतीचा वास असतो. पानाच्या टोकाला लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात. म्हणूनच पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. पानाच्या खालच्या बाजूला मृत्यूदेवता असल्याने मेल्यानंतर माणसाच्या तोंडात विड्याचे पान ठेवण्याची अनेकांमध्ये प्रथा आहे. देवी देवतांचा वास असल्याने शुभशकून म्हणून विड्याचे पान आणि चांगल्या कार्याचा श्री गणेश म्हणून सुपारीच्या रूपात गणपती म्हणून विड्याच्या पानाला मान आहे. पानात अनेक आयुर्वेदिक गुण आहेत. पानाचा वापर प्राचीन काळापासून औषधांसाठी केला गेला आहे. देवाला पान अर्पित केल्याने व्यक्तीची सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवाला पान अर्पित करताना हे लक्षात ठेवायला पाहिजे की पूजेत वापर होणारे पान तुटलेले किंवा वाळलेले नसावे. ते ताजे आणि चमकदार असायला पाहिजे, नाहीतर पूजा पूर्ण होत नाही. विड्याचे पान नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवणारे असते. मित्रांनो, आता जाणून घेऊयात सुपारीचे महत्त्व. सुपारी ही मांगल्याचे व प्रेमभावाचे प्रतीक मानले जाते. विशेष म्हणजे अखंड सुपारी ही गणपती देवाची प्रतिमा समजून तिची पूजा करतात. घरात औक्षण केल्यावर किंवा ओवाळल्यानंतर पैसे नसतील तर सुपारी तरी ओवाळणी म्हणून टाकावी असा संकेत आहे. सुपारीला शुभकारक, मंगलदायक आणि सृजनाचे प्रतीक मानल्यामुळे लग्न किंवा कोणत्याही सणसमारंभात स्त्रियांची ओटी भरताना तांदूळ, खोबरे याबरोबरच सुपारीही असतेच. एवढेच कशाला, आहेर करताना पुरुषाला टोपी, टॉवेल आणि त्याबरोबर पान सुपारी किंवा किमान सुपारी तरी दिली जाते. जसे पूजापाठात सुपारीला महत्त्व आहे तसेच ते आपल्या आयुष्यातही आहेच. कुठल्याही कामात सुपारी हा शब्द वापरला जातो. सुपारी दिल्यानंतर खऱ्या कामाला सुरुवात होते. अशा या सुपारीला पूजापाठात खूप महत्त्व आहे. एखाद्या देवाची मूर्ती नसेल तर त्या सुपारीवरही देवाचे आवाहन केले जाते. अशी ही सुपारी घराच्या दारात वचन घेऊन ठेवली असता घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत.
तसेच देवाला एखादा नवस घेताना तो सुपारी घेऊन ठेवला तर लगेच फलदायी ठरू शकतो. गावाकडे सुपारी चिकटवूनच कौल मागितला जातो. वस्तुतः सुपारी धार्मिक सांस्कृतिक जीवनात पावित्र्य आणि मांगल्याचे प्रतीक आहे. सुपारी ही लक्ष्मी म्हणजेच संपत्ती, पैसा याचे प्रतीक आहे. सुपारीला अडकी असेही म्हणतात आणि म्हणूनच सुपारी कातरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अवजाराला अडकित्ता असे नाव आहे. कोणत्याही लग्नाची बोलणी पूर्ण झाल्यावर कोणीतरी मध्यस्थ म्हणतो, फोडा आता सुपारी आणि काढा बरं तारीख. सुपारी फुटली म्हणजे लग्न ठरले असा देखील एक संकेत आहे. सुपारी हे संपन्नतेचे निदर्शक म्हणून नवरदेवाच्या हातात हळकुंडासोबत सुपारी देखील बांधतात. भारतीयांच्या आणि विशेष करून महाराष्ट्रीय पूजाविधी सणसमारंभात महत्त्वाचे स्थान निर्माण करून बसलेली सुपारी हजारो वर्षांपासून सर्वांना भुरळ घालते आहे. भगवान शंकर आणि पार्वती यांच्यातील पान आणि सुपारी खाण्याची अनेक वर्णने आहेत. पान आणि सुपारीच्या नात्याला नवरा बायकोचे नाते म्हणून पाहिले जाते. असे म्हणतात की आपल्याकडे सुपारी ही प्रामुख्याने पानासोबत खाल्ली जात असल्यामुळे पानाचे सर्व संदर्भ सुपारी बाबतीतही सांगता येतील. जगभरात पान सुपारीचे असे घनिष्ठ नाते आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.